यवतमाळ येथे सहा ऑक्टोबर रोजी बंजारा समाजाचा जन आक्रोश मोर्चा निघाला. राज्य सरकारने मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात आले आहे. त्यापाठोपाठ आता बंजारा समाज ही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला आहे. एस टीमधून बंजारा समाजाला आरक्षण देण्यात यावे, तसेच आदिवासी समाज बांधवांच्या आरक्षणाला कुठलीही बाधा न पोहोचवता स्वतंत्र आरक्षण बंजारा समाजाला देण्यात यावी ही एकमेव मागणी घेऊन बंजारा समाज रस्त्यावर उतरला आहे. आरक्षणासाठी बंजारा समाजाने यवतमाळमध्ये भव्य असा जन आक्रोश मोर्चा काढला आहे. यामध्ये पन्नास हजाराहून अधिक बंजारा समाज बांधव सहभागी झाले होते. आदिवासी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा बांधवांचा वनवासी मारुती ते पोस्टल ग्राउंडवर जनआक्रोश महामोर्चा सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी करण्यात आला. यात यवतमाळ जिल्ह्याभरातून बंजारा नागरिक, महिला, पुरुष, युवक व हजारोंच्या संख्येने सामील झाले. पारंपरिक वाद्ययंत्र आणि बंजारा वेशभूषेमध्ये महिला, पुरुष आणि युवकांनी या आरक्षण मोर्चामध्ये सहभाग नोंदविला. दुपारी पोस्टल ग्राउंडवर बंजारा समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी भव्य अशी सभा घेण्यात आली. यावेळी बंजारा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे यावर विविध वक्त्यांनी आपले मत व्यक्त केले. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला आरक्षण सरकारने आदिवासी कोट्यातून आरक्षणाची घोषणा करावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान आज यवतमाळात निघालेल्या भव्य बंजारा जन आक्रोश मोर्चा दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.